या बातमीपत्राचे प्रायोजक आहे S A G L Nidhi limited. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
सोमवार दिनांक आठ नोव्हेंबर पासून आपल्या विविध मागण्यांसाठी सिन्नर आगारातील एस टी कामगारांनी सुरू असलेल्या संपात आपला सहभाग नोंदविला असून दुसऱ्या दिवशी देखील कर्मचाऱ्यांनी हा संप सुरूच ठेवला आहे. कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी सुरू असलेल्या या आंदोलनाला सिन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील पाठिंबा दिला आहे व शासनाने या कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली आहे. गेल्या काही दिवसापासून आपल्या विविध मागण्यांसाठी एस टी कर्मचारी आक्रमक पाहायला मिळत आहे. सरकारने काही मागण्या पूर्ण केल्या आहेत, मात्र आता महामंडळाचे शासनात विलगीकरण करावे यासाठी पुन्हा आंदोलनाने जोर धरला असून सोमवार रोजीपासून दोनशे पन्नास आगारांपैकी सुमारे दोनशे वीस आगाराने या संपात उडी घेतली आहे. उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीवेळी राज्य सरकारने मांडलेल्या प्रस्तावावर एस टी कामगार संघटनांनी नकार दर्शवल्याने संपाची कोंडी अद्यापही कायम आहे. म्हणून मंगळवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी देखील सिन्नर आगाराच्या एस टी कामगारांचा संप कायम आहे. या संपाला सिन्नर तालुका मनसेच्या वतीने सिन्नर तालुका अध्यक्ष विलास सांगळे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष शैलेश यलमामे, जिल्हा संघटक बाळासाहेब गोळेसर यांच्या मार्गदर्शनाखाली संपास जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आला व शासनाने त्वरित कामगारांच्या मागण्या मान्य करून प्रवाशांचे होणारे हाल थांबवावे अशी मागणी देखील याप्रसंगी मनसे तालुका अध्यक्ष विलास सांगळे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष शैलेश यलमामे, जिल्हा संघटक बाळासाहेब गोळेसर, महिला आघाडी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, तालुका संघटक एकनाथ दिघे, चेतन दराडे, शरद घुगे, गणेश मुत्रक, अमित कांबळे, शहर उपाध्यक्ष संतोष गांजवे, विद्यार्थी सेनेचे सचिन भगत, श्रीराज इनामदार, सुरेश आव्हाड, बंटी उल्लाळे आदींसह मनसे सैनिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
काल राज साहेबांच्या आदेशानुसार एस टी कामगारांचा जो महामंडळाच्या ऐवजी राज्य सरकारमध्ये विलिनीकरण व्हावे यासाठी साहेबांच्या आदेशानुसार आज आम्ही <clears throat> सर्व पदाधिकारी, आमची संपूर्ण महाराष्ट्र सेना या आंदोलनास पाठिंबा देत आहे. खरं म्हटलं तर एस टी महामंडळाचं राज्य शासनात विलिनीकरण हे फार वर्ष वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होतं, परंतु ठीक आहे, आता कदाचित शासनाने काही एस टी कामगारांच्या समस्या समजून लवकरात लवकर एस टी महामंडळाचं विलिनीकरण राज्य सरकारमध्ये केलं तर एस टी कर्मचाऱ्यांच्या आयुष्यामध्ये सुधारणा होऊ शकते. आज तसं बघायला गेलं तर एस टी कामगारांचं परिस्थिती तशी बघण्यासारखी नसती, हालाकीच्या परिस्थितीत जीवन जगत असतात. बरेचसे नातेवाईक किंवा बरेचसे मित्र परिवार एस टी महामंडळात असल्यामुळे मी एस टी महामंडळातल्या प्रत्येक व्यक्तीच्या समस्या समजू शकतो. मी त्यांना फार लहानपणापासून फार जवळून बघितलेलं आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने त्यांचा फार अंत पाहू नये आणि त्यांच्यावर थोडीशी कृपा करून एक त्यांची छोटीशी मागणी आहे की राज्य शासनामध्ये विलिनीकरण करावं, तर राज्य शासनाने लवकरात लवकर ते विलिनीकरण करावं, अन्यथा हे आंदोलन चिघळू शकतं. आणि जर साक्षात राज साहेब जर ठाकरे यांचा जर त्यांना पाठिंबा असेल तर आपण अंदाज करा आंदोलन दिशा काय होऊ शकते. आणि मला वाटतं लवकरात लवकर साहेबांच्या प्रयत्नामुळे आणि एस टी महामंडळाच्या एकजुटीमुळे लवकरात लवकर यांचं राज्य शासन विलिनीकरण होईल अशी मला अपेक्षा आहे.
ठाकरे सरकार आहे झोपेचं सोंग घेत आहे. कामगारांना आज जनतेचे पण हाल होऊ राहिले, कारण एस टी बंद आहे. एस टी बंद म्हणजे सर्वसामान्य गरीब लोक जे दिवाळीला येतात जातात त्यांना पण प्रॉब्लेम आलेले आणि इतर जे खाजगी वाहन आहे आवाचे सवा लूट करताय. परंतु एस टी महामंडळाचा कर्मचारी आज वीस वीस पंधरा पंधरा वर्षापासून सर्व्हिस करताय आणि त्यांच्या मागण्या काहीच नाही, फक्त एस टी महामंडळाचं विलिनीकरण करा एवढं सुद्धा सरकारला जमत नसेल ठाकरे सरकारला तर ते सरकार होऊ शकत नाही. आपण म्हणतो तीन चाकाची सायकल, पण तीन चाकाची सायकल काहीच कामाची नाही, कधी पलटी होऊ शकते हे सरकारने ध्यानात घे ठाकरे सरकारने ध्यानात घेतलं पाहिजे. आणि कामगारांची विशेष मागणी काहीच नाहीये, कामगारांना फक्त विलिनीकरण झालं पाहिजे. परंतु हे जर ठाकरे सरकारकडून होत नसेल तर ते आपण म्हणतो ना हे काहीच कामाचं नाही, अशा पद्धतीचं ठाकरे सरकार आहे. ठाकरे सरकारने एस टी महामंडळाचं जे मागणी आहे ती पूर्ण करावी आणि त्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा, कारण कामगारांचा अंत जास्त पाहू नये, जनतेचे बी विटीस धरलं जातं आणि त्या कामगारांचं विशेष मागणी काहीच नाही, फक्त विलिनीकरण करा. विलिनीकरणासाठी जर यांच्या यांच्यामध्ये दम नसेल किंवा सरकार जर सांभाळायची ताकद नसेल तर यांनी सरळ राजीनामा द्यावा आणि एस टी महामंडळाला विलिनीकरण करावा, हीच आमची विनंती राहील.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टी मंडळ कर्मचाऱ्यांच्या जो विलगीकरण संपास आम्ही सिन्नर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जाहीर पाठिंबा इथे जाहीर करतो. आणि खऱ्या अर्थानं जर काय मोठा मोठा प्रश्न नाही, तुम्ही जर बघितलं तर एस टी महामंडळात आम्ही जवळून बघतोय काही काही एस टी महामंडळ तोट्यामध्ये सरकार त्यांना कुठल्या प्रकारची सुविधा देत नाही. आता तुम्हाला सांगतो, आपल्या सिन्नरमध्ये ऐंशी बसेस होत्या, ऐंशी बसेस होत्या तर आता तुम्हाला सांगतोय इथं प्रवाशांची गैरसोय होत होती. आम्ही साहेबांना भेटलो, साहेबांना विचारलं, साहेबांनी सांगितलं की आपल्याला ऐंशी बसेस होत्या, पण या कोरोनाच्या काळामध्ये काही त्या बस काही हे झाल्या, कमी झाल्या. त्याच्यानंतर काही एस टीच्या ज्या हे क्रॅप क्रॅप झाल्या, त्याच्यानंतर काही मटेरियल त्यांना उपलब्ध होत नव्हतं, म्हणून प्रवाशांची गैरसोय. तर तरी परंतु हे कामगार हे अधिकारी या आपल्या प्रवाशांची प्रवाशांची कुठलीही गैरसोय होऊन नाही दिली. त्यांनी शालेय विद्यार्थी असेल, त्यांचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर महिला असेल, आता दिवाळीच्याच परिस्थितीमध्ये हा संप हा या ठिकाणी उभारला आहे आणि याचं सरकारनं गांभीर्य घेतलं पाहिजे. खऱ्या अर्थानं काही लय मोठा प्रश्न नाही, पण परंतु राजसाहेबांनी त्या दिवशीच मागच एकदा पाठिंबा जाहीर केला होता आणि आता काल पण जाहीर केला. म्हणून या ठिकाणी आम्ही सोबत आहे तुमच्या, तुम्ही कुठली काळजी करू नका, आम्ही कामगारांसोबत आहे. या ठिकाणी तुम्हाला जाहीर करतो.
माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या एस टी महामंडळाच्या संपामध्ये आम्ही या ठिकाणी सर्व तालुक्याचे पदाधिकारी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. मी एक सांगू इच्छितो, सातत्याने एस टी महामंडळाचे सर्व कर्मचारी आपलं काम करत असताना जाणून बुजून कुठेतरी काहीतरी त्रास देणं किंवा कुठेतरी मागण्याला मान्य केलं, सातत्याने संपाचा हातर का उपसा लागते, याची गरज काय येते हे अजूनही कळालं नाही. एक ध्यानात घेतलं पाहिजे, मागण्या काय खूप मोठ्या नाही, त्यांच्या ज्या मागण्या आहे ते त्यांच्या हिताच्या आहे आणि त्या त्या दिल्या पाहिजे. राजसाहेबांनी मागच एक मुख्यमंत्री साहेबांना पत्र लिहिलं होतं, त्याच्यानंतर काल साहेबांनी परत एक सर्व संपांना पाठिंबा पक्षाच्या वतीनं असं काल पत्र काढलं आणि आज आम्ही या ठिकाणी आलो आणि या संपाला पाठिंबा दिला. पण मी एवढं सांगू इच्छितो, आज हा संप शांततेच्या दिशेने चालला आहे. जर उद्या कदाचित जर हा संपाला जर काही वेगळी दिशा भेटली तर याला जबाबदार कोण अजूनही समजलं नाही मला. तर लवकर लवकर या मागण्या या मागण्या मागण्या करून हा संप सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी खेळीमेळीत मांग घ्यायला लावावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि सिन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सर्व कर्मचाऱ्यांच्या बरोबर आम्ही सर्व पदाधिकारी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आपल्या खंबीरपणे पाठीमागे उभे.
राजसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज जे आपले महा एस टी महामंडळ कर्मचारी आहेत त्यांचा माझ्या ते सात नोव्हेंबर पासून संप चालू आहे. ऐन दिवाळीमध्ये ज्यावेळेस आपण सर्व आनंद आनंदामध्ये सेलिब्रेट करत होतो, हे सर्व कर्मचारी संप करून होते, मग का बरं त्यांच्या घरी दिवाळीचा सण नव्हता का? त्यांनी का बरं संप केला? संप करण्याची वेळ त्यांच्यावर आज का यावी याची जाणीव सरकारला होणं अतिशय गरजेचं आहे. आणि आज सन्माननीय राज साहेबांनी एस टी कर्मचाऱ्यांना जो पाठिंबा दिला त्यांच्या वतीने सिन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व सर्व सिन्नरचे जे मनसेचे कार्यकर्ते व पदाधिकारी आहोत, हे सर्व आम्ही ह्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सोबत आहोत. या कर्मचाऱ्यांच्या मागण्या काही अवास्तव नाही. त्यांनी जे नोकरी करतात त्यापासून जे त्यांनी सेवा दिली आहे त्याच्यासाठी ते न्याय मागत आहेत की सरकारने ह्याचं विलनी विलगीकरण करणं गरजेचं आहे आणि त्यांना इतर कर्मचाऱ्यांसारखे सर्व फॅसिलिटी मिळणं गरजेचं आहे. आज हे सर्व कृष्णाचं काम करत आहेत हे सर्व कर्मचारी, कारण आज हजारो लाखो प्रवाशांना ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुरक्षित पोहोचवत आहेत, याची जाणीव सरकारला स्वतःहून होणं गरजेचं होतं. पण शोकांतिका आहे की त्रिशंकू सरकारला याची जाणीव झाली नाही, म्हणून मग त्यांना संप करावा लागला. आज संप करूनही सात नोव्हेंबर पासून ते संप करत आहेत, पण त्याची जाणीव सरकारला नाही आहे. तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीने त्यांना इशारा देतो की जर हे लवकरात लवकर कामगारांच्या प्रश्नावर तुम्ही लक्ष केंद्रित नाही केले तर आम्ही मनसे आंदोलन छेडेल, हा इशारा समजावा आणि लवकरात लवकर सिन्नर सर्व जे महामंडळ कर्मचारी आहेत, एस टी कर्मचारी, त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात हे आम्ही सरकारला एक इशारा देतो. आणि हे ह्याच यांचा जो क्रांतिकारी आंदोलन आहे ह्याच्यामध्ये जे सात छत्तीस कर्मचाऱ्यांनी जे आत्मदहन केले आहे तर त्या सर्वांनी जे आत्मदहन केले त्याच्या मृत्यूस कारण कोण? मग ह्या सरकारला दोषी धरावं का? सरकारवर आपण सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे का? कारण जर एवढे छत्तीस लोक जर मृत्युमुखी जात आहे तरी सरकार जागे होत नाही, ही फार शोकांतिका आहे. सामान्य जनतेसाठी जो जे महामंडळ काम करतं त्यांच्या प्रश्नांना त्यांनी इतके दिवस लावणं अतिशय चुकीचं आहे.
मी सव्वीस जानेवारी त्राण लागलो कामाला एस टी मध्ये, एकोणतीस वर्ष झाले, मला पस्तीस हजार पगार आहे. पण तुम्हाला वाटत असेल की काही टोपी नवे कपडे हे माझ्या आईच्या वर्षातच मला आले. मग घरची परिस्थिती खूप गरिबीच माझी, आणि हा पगार पुरत नाही. दोन भाऊ दोन भावजाया, नातू पंतू पुतणी, पैसा पुरत नाही. मग कधी कधी असं वाटतं का काहीतरीच करावा, आणि शासनाने ना हा निर्णय त्वरित घ्यावा. हे गेडीची कातडी ना तिने काढून टाका अंगावरून, माझं हे मत आहे. बाकी काही नाही, बस शासन विलीन करावं असं, नाही तर मग खुर्च्या खाली करावं. हा बस
नाही तर आम्हाला आत्महत्या करायला प्रवृत्त करावे.
बस एवढीच मागणी आमची.
एस टीचे राज्य शासनात विलिनीकरण करण्यासाठी गव्हर्नमेंटला काहीच प्रॉब्लेम नसावा माझ्या मते. आणि एवढी मेहनत करून एस टी कामगारांना जर कामगार विलिनीकरण होत नसेल तर मराठी असल्याचा काही उपयोग नाही. उद्धव ठाकरेंनी घेतली पाहिजे दाद आता एस टी कामगारांची.
सांगेल की लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
विलिनीकरण झालेच पाहिजे. उद्धव ठाकरे साहेबांनी आमच्या ह्या मागण्यांकडे लक्ष द्यावे ही विनंती.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.